नमस्कार मित्रांनो, तर आज आपण परत एका नवीन विषयासंदर्भात माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि आपला आजचा व्हिडिओचा जो विषय आहे की बोजा नोंद कमी करणे, त्यासोबतच बोजा नवीन बोजाची नोंद घेणे, हे एकाच फेर आधारे आणि ॲट अ टाईम करायचं आहे आपणाला. तर ती कशा पद्धतीने करायची याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्यासमोर जे सध्या डॉक्युमेंट उपलब्ध आहे ते आहे लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लातूर यांचे पत्र आपल्यासमोर आहे, रामदास ज्योतिबा साळुंके यांच्या नावे, आणि बोजा कमीचं पत्र आहे चोवीस ऑब्लिक तीन आणि चोवीस ऑब्लिक सातमधून. तर ते बोजा कसा कमी करायचा आणि त्याचवेळी दुसऱ्या एका बोजाची नोंद कशी घ्यायची, कुठल्या कंडिशनला हा पर्याय वापरावा लागतो, यासंबंधीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्यासमोर असलेल्या गट क्रमांक चोवीस ऑब्लिक सातची जर स्थिती पाहिली तर यामध्ये फेर क्रमांक चारशे पंचवीसनुसार इतर अधिकारामध्ये लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक चाकूर आणि विकास सोसा विकास सहकारी सोसायटी टाकळगावमार्फत तात्याराव साळुंके यांचा बोजा आहे एक लाख तेरा हजार तेवीस हजार आणि रामदास यांचा आहे एक लाख सतरा हजार. तर आपल्याला जे सध्या पत्र प्राप्त झालेले आहे ते रामदास यांच्या बाबतीत फक्त असल्यामुळे आपणाला ही जी जुनी नोंद आहे ती पूर्णतः कमी करून आपणाला तात्याराव साळुंके यांची नवीन नोंद ॲज it is ठेवावी लागेल. आपल्यासमोर असलेल्या चोवीस ऑब्लिक तीनची जर परिस्थिती पाहिली, यामध्येही फेर क्रमांक चारशे पंचवीसनुसार तात्याराव साळुंके एक लाख तेवीस हजार, रामदास एक लाख सतरा हजार आणि प्रदीप साळुंके सत्तर हजार अशा तीन व्यक्तींची बोजा नोंद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. चोवीस ऑब्लिक सातवर ज्या पद्धतीने आपल्याला फेर घ्यायचा होता त्याच पद्धतीनं चोवीस ऑब्लिक तीनमध्येही आपल्याला फेर नोंद करून फक्त एका खातेदाराचा बोजा कमी करून इतर दोघांचा बोजा ॲज it is ठेवायचा आहे. तर चला तर मग प्रत्यक्ष फेरफार कसा घ्यायचा या बाबतीत ते पाहूया. तर आपण आता eferfar या आज्ञावलीला लॉग इन केलेलं आहे. त्यामध्ये मेनू या पर्यायामध्ये जो अनोंदणीकृत नवीन फेरफार हा पर्याय निवडायचा आहे आपणाला. त्यामध्ये नवीन फेरफार या पर्यायावर आपणाला क्लिक करायचं आहे आणि फेरफारचा प्रकार या ठिकाणी आपणाला सामान्य फेरफार निवडायचा आहे. सामान्य का निवडायचं आहे तर आपणाला बोजा कमी करणे आणि नवीन बोजा नोंद घेणे ही एकाच फेर आधारे करायची आहे. आणि त्यानंतर तर फेरफारची माहिती मिळाल्याची दिनांक भरायचं आहे आणि आपल्याला फेरफार माहिती भरा या पर्यायावर आपणाला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपणाला फेरफारचा प्रकारमध्ये इतर फेरफार हा प्रकार निवडायचा आहे आणि इतर फेरफार निवडल्यानंतर जो काही गट क्रमांक आहे चोवीस ऑब्लिक तीन, दोन गटावर फेर घ्यायचा आहे आपल्याला, त्यापैकी पहिला गट क्रमांक आहे चोवीस ऑब्लिक तीन, तो मी या ठिकाणी टाकतो. शोधावर क्लिक करायचं आहे, चोवीस ऑब्लिक तीनला सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इतर अधिकारात नोंद कमी करणे हा जो पर्याय आहे त्यावर आपणाला सर्वप्रथम क्लिक करायचं आहे. त्यानंतर चारशे पंचवीस हा जो बोजाचा फेर आहे त्यावर क्लिक करायचं आहे आणि जो गट क्रमांक आपण निवडलेला आहे चोवीस ऑब्लिक तीन त्याच्यासमोर जो चेकबॉक्स आहे तेवढ्या एकाच गटाला सध्या क्लिक करायचं आहे आणि माहिती साठवा हा जो पर्याय दिलेला आहे त्यावर आपणाला क्लिक करायचं आहे. आपण यावेळेस फक्त बोजा कमी केलेला आहे, अजून नवीन बोजा नोंद जी घ्यायची आहे ती केलेली नाही. त्यासाठी इतर फेरफार हा जो पर्याय आहे त्यावर परत एकदा क्लिक करायचं आहे. त्यावेळेस मात्र आता आपणाला परत दोन पर्याय ॲक्टिवेट दिसतील. त्यामध्ये असेल इतर अधिकारात नवीन नोंद करणे आणि इतर अधिकारातील नोंद कमी करणे. नोंद कमी ऑलरेडी केलेल्या असल्यामुळे इतर अधिकारात नवीन नोंद करणे हा पर्यायावर क्लिक करायचं आहे. बोजा या पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर सहकारी सोसायटी इकरार हा पर्याय आपणाला निवडायचा आहे आणि सातबाराच्या इतर हक्कात तपशील हा पर्यायावर क्लिक करायचा आहे. आता या ठिकाणी मी चोवीस ऑब्लिक तीनच्या बाबतीत दोन रोजमध्ये माहिती घेतलेली आहे, कारण चोवीस ऑब्लिक तीन या गटावर तीन खातेदारांची बोजा नोंद एकाच ओळीत आलेली होती. एका खातेदाराची बोजा नोंद आपण कमी करणार आहोत तर दुसऱ्या दोन खातेदारांची वेगवेगळ्या ओळीमध्ये बोजा नोंद करून ठेवणार आहोत, कारण भविष्यात जसं पत्र मिळेल त्याप्रमाणे आपल्याला बोजा नोंद कमी करता येईल. सातबारावर जी जुनी माहिती होती त्या आधारे आपण दोन्ही खातेदारांचे जे शिल्लक खातेदार होते त्यांची बोजा नोंद या ठिकाणी करून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण साठवा या पर्यायावर क्लिक करायचं आहे. साठवा ओके झाल्यानंतर पुन्हा मागे जा या पर्यायावर क्लिक करायचं आहे, परत मागे जा पर्यायावर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपणाला व्यवहारासंबंधी माहिती भरा या पर्यायावर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर पुढला पर्याय जो ॲक्टिवेट होतो ग्रीन कलरमध्ये व्यवहाराचा तपशील दाखवा, यामध्ये आपणाला ब्लँक येईल. त्यामध्ये मात्र आपणाला जो मॅन्युअली मॅटर आपण टाईप करून ठेवलेला आहे ज्यामध्ये पूर्वीच्या फेरफारचा सुद्धा संदर्भ आपणाला देऊन टाकायचा आहे आणि सध्याच्या पत्राचा बँकेच्या बोजाच्या पत्राचा सुद्धा संदर्भ द्यायचा आहे, ज्या आधारे आपण बोजा नोंद कमी करणार आहोत. हा जो वर्डमधला मॅटर आहे तो मी फेरफार नकलच्या तिथे पेस्ट करतोय व्यवहाराचा तपशीलमध्ये. त्यानंतर साठवा या पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर व्यवहारासंबंधी दुरुस्ती पहा हा जो पुढला पर्याय आहे त्यावर क्लिक करतोय मी. यामुळे मला पूर्वावलोकन दिसेल, योग्य प्रकारे सातबारावर अंमल होत आहे का याची खात्री करायची आहे आपणाला. आणि त्यानंतर आपणाला जो फेरफारची माहिती साठवा हा जो पर्याय आहे त्यापुढील त्यावर क्लिक करून हा फेरफार साठवा करून घ्यायचा आहे.